नमस्कार. आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळवून देताना इतिहासात या मातीत अनेक चळवळी लढल्या गेल्या. या चळवळीत महाराष्ट्राच्या मातीचं महत्त्वाचं योगदान राहिलं आहे. स्वातंत्र्यानंतर संयुक्त महाराष्ट्राची चळवळ या महाराष्ट्रात उभी राहिली आणि या चळवळीतून एक मे एकोणीसशे साठ रोजी या महाराष्ट्राचा मंगल कलश अभिमानाने स्थापन करण्यात आला. या समृद्ध आणि ऐतिहासिक वारसा लाभलेला राज्याचे गौरवगान जगभर पोहोचवण्यासाठी त्यावेळी जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा या गौरवगीताची निर्मिती करण्यात आली. आजही जेव्हा हे शब्द आपण ऐकतो तेव्हा एक ऊर्जावान स्फुरण संचारते. दोन हजार तेवीस साली महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय श्री एकनाथजी शिंदे, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आदरणीय श्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वात महाराष्ट्र शासनाने या स्फूर्तिगीताला महाराष्ट्र राज्याचे अधिकृत राज्यगीत म्हणून मान्यता दिली. या महान राज्यगीताला पुढच्या पिढीपर्यंत ताकदीने पोहोचवण्याची जबाबदारी तुम्हा आम्हा सर्वांवर आहे. यातच एक खारीचा वाटा म्हणून मी आणि माझे सहकारी या राज्यगीताची फोटो फ्रेम घेऊन तुमच्यापर्यंत पोहोचवत आहोत. या माध्यमातून तुम्हाला विनंती आहे की तुमच्या कार्यालयात, शाळामध्ये, दुकानामध्ये, रुग्णालयात, दर्शनी भागात ही राज्यगीताची फोटो फ्रेम आपण लावावी, जेणेकरून प्रत्येकापर्यंत महाराष्ट्राचे हे स्फूर्तिगीत अधिक सुलभतेने पोहोचते. सोबतच ज्याप्रमाणे आपण रोज शाळांमधून आणि काही विशिष्ट दिवशी सामूहिक राष्ट्रगीताचे गायन करून राष्ट्रगीताला सन्मान देतो, त्याचप्रमाणे आतापासून प्रत्येक वेळी भारताच्या राष्ट्रगीतानंतर स्वयंस्फूर्तीने आपल्या महाराष्ट्र राज्यगीताचे पण गायन करू. या महाराष्ट्राच्या गौरवगाथेला सन्मान करावा, कारण आपण सगळे या महाराष्ट्राच्या मातीचे देणं लागतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.